मावला चल पटकन.
नमस्कार. आजच्याला इकडं मी आले बावच्या इथं, म्हणजे आमच्या वडिलांच्या घरी. तर देवाचा कार्यक्रम आहे. तर ह्यो तीन दिवस कार्यक्रम असतो.
हे सगळं करायला लागतं जिथली तिथं. सवासणीचा मानपान द्यायचा सगळा.
ते माळबीळ हारबीर लागतं ना काय कायला?
हार हार लागतात ना, सवासणीला लागत्यात, मांडायला लागतो, गाडव्यांना लागतंय.
होय, किती फुलं जवळ? हां, किती म्हणजे विकत आणायच्यात का शेतीतल्या?
नाही नाही भाऊ, हेच हे वावायचं ते.
हे चाललंय आमचं, ववायचं चाललंय.
बरं, दुसरी फुलं.
एका वहिनीचं चाललंय या निवाद करून घ्यायचं. झालं ना निवाद?
चालल्यात ना.
बरं
बरंच निवाद करायला लागतात ना.
शंभर एक शंभर करायच्यात.
आ शंभर होय.
हा.
गोल तिथे गोल मारून घे, तिथं गोल गोल मारून घे तिथं. आपल्याने मारू.
उरकायचे लवकर.
मग काय आता बाया बोलवा की.
जायचं इथं रोज.
बोलावलेत ना बाया, येतील टायमाला.
हा ना,
नीट वाच तेवढंच मोडून
झालं का नाही मामी हार बनवून?
झालं ना आता. आता थोडेच राहिले ते एक दोन.
सकाळपासून बसलाय हो तुम्ही हाराव.
मग आता काय करता येईल, लय कुठं नाही, किती आतबाय लागले मला.
होय व
लय ना.
होय.
वट्या काढायच्या, गडवं भरायचं, हरवा व्हायचं, बांधायचं, नखपालीस लावायचं,
संपवली का काय?
हा,
हरवा व्हायचं, नारळ मांडायचा, गाडव्यांना लावायचं आधी, मग नंतर बायांना लावायचं, चमक लावायची
नखपालीस कोणाला बायांना लावायचे होय?
होय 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 व
सगळं ब गडव तयार करून घेतलं वाटतं.
सगळं. हा ए जरा हो का, ही दोन वटी भर ना.
वटी भरणं संपली.
आता तुम्हाला कुठं करायची तिथं करा. एक सात कणी आहे, तुम्ही मगाशी त्या मोठ्या बायांना सात कणी न्यायचे तर पाच कणीच नेलं.
तुम्हीच सांगितलं नाही.
पण आता मावलाय बिवलाय असते त्याला करा.
मावला आहे तर मग हे नेलं असतं ना मी, हे नेलं असतं ना मगाशी.
आ हा मग ते तुम्ही मला बघितलंच नाही, ध्यानच नाही दिला होतं.
तुम्ही सांगितलं नाही मला, मग काय करू? ते आपल्या ते आपल्या लक्ष्मीला घाल.
झाले आता वटी भर नाही ना, तेवढी दोन होती तेवढी आता करायची, कोणची देवीला करायची ती.
हे मावला मावला.
आणि ती गोंड्याची पाताळ नेली का?
लागते ना.
डाळ शिजली का?
नाही अजून शिजली, नेहमी अर्धी शिजली आहे.
हा,
आली शिजत म्हणा तर काय. हा, मग गरम पाणी गॅसवर ठेवले. ते हा इळवण्याला काढायची ना.
वतायला त्यात ना गार पाणी नाही वतायचं डाळीत नाही होय?
नाही, गार पाणी कसं ओतायचं? पोळ्या तर काय व्यवस्थित मग.
पोळ्या बी नीट येत नाही तर ना डाळ बी नीट शिजत नाही मग.
हम्म. हम्म.
काय चाललंय हो मामी हे बारीक बारीक?
चालल्यात आता, हे कानावली केल्यात, येण्या केल्यात, बोर केल्यात, फण्या करायच्यात अजून.
किती किती करायचं हे?
हे सात सात करायचे,
हा
येण्या सात, फण्या सात, कानावली सात, आळू सात,
हा,
एवढं सात सात करायचं, निवात करायचं सात सात.
हा.
बिन तेलाचं सात, तेलाचं सात, वांज सात, पुरण घालून सात, शेलचे सात, असं करायचं सगळं.
हे दरव्याला न्यायचं ना?
हे दरव्याला न्यायचंय.
हा.
मोठ्या बायांचा सैवर असलं असं लागत, सगळं करावं लागतं ध्यान धरून आख जिथली तिथं.
आता ही नाही का?
आता ही घालायची आहे.
फण्या
पाणी अजून करायची आत.
फण्या एक करायच्या का सातच?
सात करायची आत.
सातच होय.
हा.
प्रत्येक बायांना का?
हा, प्रत्येक बायांना सात. हे बघा, सहा झाल्या आणि सातवी झाली.
आणि ह्या काय गोट्या होय?
हे गोट्या आहे.
गाणं म्हणून दाखवा बरं एक थोडस.
आता काय
बाया चालल्या गोट्या खेळत, गाणं आहे ना?
मग बनवा बाई, बनवा वहिनी.
होय, गाणं तर घासात जन्माचा जाम झालाय रात्री.
गाणं म्हणून म्हणून ना.
हा, व गाणं म्हणून झालं.
इकडं इकडं बाकीच्या चुलत्यांचं चाललंय पोळ्या बिळ्या लाटून घ्यायचं. हे बाजून घ्यायचं ना आता.
ते तळून घ्यायचं.
कोण पोळ्या वाचतंय?
हा.
काय नाकात नथनी नाही, गळ्यात नाही.
असू द्या असू द्या, नाही काय होत त्याला.
ध्यानच नाही.
घालायचं ना.
हा.
मग काय गडबडी गडबडी आला असं तुम्ही.
मग काय.
तर कोणी तर लाटत्यात आहे. ह्या सगळ्या चुलत्या आहेत माझ्या.
फळानी भरल्या वाट्यावर, फळानी भरल्या वाट्या एवढ्या, फळानी भरल्या वाट्यावर, बाया खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
हे संत्रीनी भरल्या वाट्यावर, संत्रीनी भरल्या वाट्या बाया संत्रीनी भरल्या वाट्यावर.
संत्रीनी भरल्या वाट्यावर, संत्रीनी भरल्या वाट्या एवढ्या, संत्रीनी भरल्या वाट्यावर.
बाया खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
केळीनी भरल्या वाट्यावर, केळीनी भरल्या वाट्या बाया केळीनी भरल्या वाट्यावर.
केळीनी भरल्या वाट्यावर, केळीनी भरल्या वाट्या एवढ्या, केळीनी भरल्या वाट्यावर.
बाया खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया खेळत चालल्या गोट्यावर.
डाळिंबी भरल्या वाट्यावर, डाळिंबी भरल्या वाट्या बाया, डाळिंबी भरल्या वाट्यावर,
डाळिंबी भरल्या वाट्यावर, डाळिंबी भरल्या वाट्या बाया, डाळिंबी भरल्या वाट्यावर.
बाया खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया, खेळत चालल्या गोट्यावर,
खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया, खेळत चालल्या गोट्यावर.
मसुंबी भरल्या वाट्यावर, मसुंबी भरल्या वाट्या बाया, मसुंबी भरल्या वाट्यावर,
मोसंबी भरल्या वाट्यावर, मोसंबी भरल्या वाट्या बाया, मोसंबी भरल्या वाट्यावर.
बाया खेळत चालल्या गोट्यावर, खेळत चालल्या गोट्या बाया, खेळत चालल्या.
ह्या सवासणींना बांगड्या भरायच्या असतात, कारण हे एक लग्नासारखंच असतं ना मामी.
हा.
हा, पहिल्या बांगड्या काढायच्या आणि नवीन भरायच्या ना.
लग्नासारखं. हा, नवीन पहिले अख्ख्या ठेवायचेच नाही पहिले, आता पहिले सगळ्या काढायच्या.
चुडाच भरला काय वहिनीने?
वहिनी थोडा भरलाय. त्यांनी सगळ्यांनी तिघींनी बी थोडं भरलं.
मग काय आता नानी बरं आहे ना? मोबाईलला बघते ना तुम्हाला. आजी आहे माझी कोकणात आजी बरं लहानपणी मला सांभाळलेली आहे आजीने. होय नानी, सांभाळली का नाही? कांच्या कोकणाला वाडा असतो. हा
वाडा जातो आमचा बदलापुराला.
हा,
नेरळला तिकडं असतो याला.
आता नाही ना जात तू?
जातच नाही आता.
मी बारीक असताना शी आजीवानीच मला ह्या आजीने जीव लावला होता. हा, पुढं गावात निघले की माग पळायची आजीच्या, लाड लय असायचा.
हा, लय लाड असायचा.
काय काय
तुझ्यासारखं एक दिवस आम्ही आणली होती जाऊन. तुझ्यासारखं
काय चाललंय?
ही आंघोळीची तयारी आता.
पाणी इसनून घ्यायचं चाललंय का?
आता मग तुझ्या बी आल्या ते आता या आंघोळ्या समजा घरादाराने करायच्या तिथं.
आख्या ना पोरांनी, बायांनी, गाड्यांनी आख्या घरादारांनी तर आंघोळ्यासाठी पाणी इसनून घेतलंय.
समजून करायच्या. आता कारण तर दोन वाजल्या, नाही लागत घर पाणी.
या अडीच वाजेपर्यंत उरकाय लागतं. वारडायला लागल्या बारक्या त्यांच्या पिलांच्यासाठी त्या, पण निमा येळच आहे अजून. परत चाराय न्यायला लागतं आता या देवाच्या त्यांना आंघोळीसाठी इकडं आणल्या ते.
तेच ना, त्यांची पखानी करायची ना. तर इकडून आता मेंढ्याला पखानी करायसाठी आल्या ते सगळी.
तात्या तुम्ही गवळी ना?
हा, जवळ अंदाज.
आ-
जवळ जवळ
आठव गवळी होय ताई, साती जणी बाहेर.
बाया आरुळ्या देत होत्या व, आरुळ्या देत होत्या न बाया बाजारी येत होत्या व.
कवर कार्यक्रम चालेल मग? कार्यक्रम कवर चालेल? आ
एक वाजत आली आता संपल.
एक वाजले नाही तर काय?
हा.
आ आव
असं फिरवा की मग
तिकून दाखवू होय, हिकून बघितल्यावर दिसता ना तुम्ही.
ठळक दिसत का चांगलं? होय, तोंड ठळक दिसतात का?
बघायचे वहिनी तुम्हाला
कुठं नाही काढते
दिसलं का?
सिटिंग ना, सिटिंग ना.
आ कोण काय करता?
दावा बर.
कोणाला? आम्हाला होय.
ए दाखवा की.
मोठी वहिनी आहे आमची, सगळ्यात मोठी नाव. आम्ही केवढं होतो तवा आणि तुम्ही थोडं मोठं होता वा. किती वर्षाचं असताना वहिनी लग्न झालं हो तुमचं?
दहा ना, दहा वर्ष झाली.